श्री स्वामीसमर्थ. मी दीपिका, रेकी प्रॅक्टिशनर, तुम्हा सर्वांचं आपल्या Swanky's Healing चॅनलमध्ये स्वागत करते. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला बिझनेसमध्ये क्लायंट्स येत नाहीत किंवा एखाद दोन क्लायंट मिळतं, काही डील्स क्रॅक होत नाहीत, या नोकरीचं जे काही प्रमोशन आहे ते अडकलेलंच असतं किंवा जॉब तर क्रॅक करतोय पण तो जॉब काही मिळत नाही. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आणि हे उपाय तुम्हाला रोज करायचे आहेत. अगदी सोपे उपाय आहेत, तुम्ही रोज करू शकतात. पहिला उपाय आहे, तुम्ही आंघोळ केली, सुचिरभूत झालात, देवाला नमस्कार करा, स्वामींना मुजरा करा आणि तुम्हाला गुलाबाचं इत्तर घ्यायचं आहे. ते गुलाबाचं इत्तर तुम्हाला पहिला कानामागे, मग कंठाला आणि नंतर रिंग फिंगरनी तुम्हाला बेंबीला लावायचं आहे. व हे लावताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे नामस्मरण करायचं आहे. याच्यानंतर दुसरा उपाय आहे, हा तुम्ही दर शुक्रवारी करू शकता. शुक्रवारी संध्याकाळी तुम्हाला हातात थोडंसं मीठ घ्यायचं आहे. तुम्ही जाडं मीठ घेतलं तरी चालेल. आणि ते मीठ हातात घेऊन तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे की तुमच्यामधली जे काही प्रॉब्लेम, जे काही नेगेटिव्हिटी, जे काही अडथळे, अडीअडचणी आहेत ते सगळे त्या मिठामध्ये ॲब्झॉर्ब होत आहेत. त्यानंतर ते मीठ हातामध्ये रब करायचं. रब करताना इमॅजिन करायचं की सगळं काही घाणेरडं, नेगेटिव्हिटी सगळी निघून जाते. आणि बाथरूममध्ये जाऊन नळ ऑन करायचं आणि हात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ते फ्लश आउट करून द्यायचं आहे. सगळं ते वाहून जातं आहे, नेगेटिव्हिटी सगळी निघून गेली. आणि आता तुम्हाला एकदम छान पॉझिटिव्ह होतं आहे. हातपाय धुवा, देवाऱ्याकडे जा, देवाला नमस्कार करा, स्वामींना मुजरा करा. तिसरा उपाय आहे, तिसरा उपाय तुम्ही त्रेचाळीस दिवस करू शकतात. पिरियडचं तिसऱ्या उपायाला पिरियडचं काही बंधन नाही आहे. रोज झोपण्याच्या आधी तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचे तुमचे ड्रीम्स अचीव, तुमचे गोल्स तुम्ही अचीव केलेले आहेत. तुम्ही जे कोणत्या देवाला मानत असाल, इष्टदेव, कुळदेव जे काही आहे त्यांचं नामस्मरण करू शकतात. काही नाही तर तुम्ही राम नाम घ्या किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा. आणि तुम्हाला एक हिरवी इलायची घ्यायची आहे, एक लवंग घ्यायची आहे, ती आपल्या उशीखाली ठेवा आणि झोपा शांतपणे. सकाळी उठलात की ही इलायची लवंग घ्यायची आणि बाहेर झाडाखाली टाकून द्यायची आहे. असं तुम्हाला कंटिन्यू त्रेचाळीस दिवस करायचं आहे. आणि विश्वास ठेवा, विश्वास ठेवून करा, नेगेटिव्हिटी मनात आणू नका, तुमचे कामे नक्की मार्गी लागतील. तिन्ही उपाय करायची गरज नाही, तुम्हाला जो वाटेल तो उपाय करू शकता. तुम्हाला दोन जमले दोन करा, तीन करायचे तर तिन्ही करा, काही हरकत नाही आहे. पण श्रद्धेने करा, विश्वास ठेवा, स्वतःच्या चांगल्यासाठी करा, दुसऱ्याच्या वाईटासाठी नाही. आणि बघा सगळे कामं कशी मार्गी लागतात. आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.